साठी आता आनंदाची बातमी. ह्याला लाडक्या बहिणींच्या खात्यात या महिन्याचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली.
म्हणजे ॲडिशनल बोनस दिवाळीचा हा दिला जात असतो. दिवाळीच्या आधी तो बोनस हा त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा, जेणेकरून खऱ्या अर्थानं ती जी भाऊबीज भेट जी शासनाकडून दिली जात असते, विभागाकडून दिली जात असते.
अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. पाच मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, लाडक्या बहिणींचा बोनस चोवीस तासाच्या आत जमा होणार आहे. लाडक्या बहिणींची दिवाळी सर्वात जास्त आनंदाने आता साजरी होत आहे, कारण की आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दिवाळी बोनसचे पाच हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट ऑर्डर दिली. एक कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात आज पैशाचं वितरण सुरू केलं आहे.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा पन्नास लाख खात्यांमध्ये पैसा डिपॉझिट करून आपण सुरू केलेला आहे.
लाडक्या बहिणींना आजच्या आज दिवाळी बोनसचे पैसे जमा करण्याचे कडक आदेश बँकांना स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. त्यामुळे आता सुट्टी जरी असली तरीही बँक चोवीस तास सुरू ठेवा असे अर्जंट आदेश बँकांना दिल्यामुळे आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यात दिवाळीचा बोनस शंभर टक्के जमा होणार आहेत. काही बहिणींना आता मेसेजेस यायला सुरू झालेले आहेत. ज्या ज्या बहिणींच्या खात्यात सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्याच खात्यामध्ये दिवाळी बोनसचे पाच हजार पाचशे रुपये आता जमा होणं सुरू झालेलं आहे. दुपारपासूनच पैशांचे मेसेज येत आहेत. त्यामुळे तुमचा मोबाईल हातात धरून तुम्ही फोन पे, गुगल पे आता लगेच चेक करा. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही बातमी दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आता लाडक्या बहिणींची चिंता आता संपूर्ण संपवली आहे, कारण की दिवाळी बोनस हा शंभर टक्के जमा होणे सुरू झालेला आहे. पण त्यातच मुख्यमंत्र्यांनी बहिणीला एक इशारा देखील दिलेला आहे. मुख्यमंत्री म्हणाले, हा दिवाळी बोनस सगळ्या बहिणींच्या खात्यात जमा होत नाहीये, कारण की दिवाळी बोनससाठी सरकारने एक वेगळी यादी तयार केली होती. मुख्यमंत्री म्हणाले, दिवाळी बोनसची जी यादी आहे त्या यादीत सगळ्या बहिणींची नावे घेतलेली नाहीयेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे या यादीतून वगळण्यात आली आहे. सरसकट सर्व बहिणींना दिवाळीचा हा बोनस मिळत नाहीये. फक्त ज्या बहिणींचं नाव बोनसच्या यादीत आहे फक्त त्याच बहिणींच्या खात्यात आज पाच हजार पाचशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की यादी निवडत असताना सव्वीस लाख बहिणी आता अपात्र करण्यात आल्या आहेत. सव्वीस लाख बहिणींचे खाते हे बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळेच हा बोनस आता सगळ्या बहिणींना मिळत नाही. लाडक्या बहिणींची ही दिवाळी शंभर टक्के आता गोड होताना दिसत आहे, कारण की ज्या ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या ज्या बहिणींचं नाव दिवाळीच्या बोनसच्या यादीत आलं आहे त्यांना आज कोणत्याही क्षणी मेसेज जमा होणं सुरू होणार आहे. एकनाथ शिंदे साहेब देखील यांनी देखील घोषणा करून टाकली आहे की पैसे जमा होत आहेत.
आजच्या आज सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये पाच हजार पाचशे रुपये जमा होण्याचा जो मेसेज आहे तो शंभर टक्के मिळत आहे. फक्त तुमचं नाव हे दिवाळी बोनसच्या यादीत जर असेल तरच तुम्हाला पैसे आता मिळणार आहे. मोबाईल हातात धरून तुम्ही आता हे चेक करणं गरजेचं आहे, कारण की सव्वीस लाख बहिणींना आता अपात्र केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणाले की सगळ्या बहिणींना सरसकट हा बोनस मिळत नाहीये, फक्त ज्या बहिणींचं नाव दिवाळी बोनसच्या यादीत गेलेलं आहे त्यांनाच हे पैसे मिळत आहे. आता तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचं नाव हे त्याच्यातून वगळलेलं आहे का, का दिवाळी बोनसच्या यादीत तुमचं नाव नाहीये, हे कसं चेक करायचं हे तीस सेकंदात तुम्ही जाणून घ्या. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अजिबात सोडू नका, कारण की यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला शंभर टक्के आजच्या आज पैसे त्या ठिकाणी येणार आहे आणि यादीत जर नाव नसेल तर तुमची योजना कायमस्वरूपी बंद होऊ शकते. त्यामुळे जर तुम्हाला पाच हजार पाचशे रुपयाची गरज असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत एका क्षणही स्किप न करता पहा, कारण की लाडक्या बहिणींची दिवाळी आता खरोखर जल्लोषात साजरी होताना दिसत आहे. कारण की सरकारनं दोन दिवसापूर्वी जी आर काढला होता आणि आज सकाळीच दिवाळी बोनसच्या पैशाचं वितरण सुरू करायला सुरुवात केली होती. पहा, शासनानं जी आर काढला होता, जी आर मध्ये लाडक्या बहिणींच्या दिवाळी बोनसची वेगळी यादी तयार केली होती. ही यादी तयार करत असताना दोन नियमानुसार पैशांचं वितरण करा असं सांगितलं होतं. पहा, दोन नियम, दोन नियमानुसार बहिणींना हे बोनसचे पैसे जमा होत आहे. आता ज्या महिला या दोन नियमात बसतील, ज्या महिला या दोन अटीमध्ये बसतील त्यांना शंभर टक्के हे पैसे जमा होणार आहेत आणि ज्या बहिणी बसणार नाही त्यांना हे पैसे मिळणार नाही. त्यासोबत सव्वीस लाख लाडक्या बहिणींना डायरेक्ट अपात्र केलं आहे. म्हणजे सव्वीस लाख बहिणी अशा आहेत की ज्यांना आता इथून पुढे एकही रुपया त्या ठिकाणी मिळणार. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. बोनस तर तुम्हाला बोनसची माहिती व्हिडिओमध्ये देतोच, पण योजना कायमस्वरूपी सुरू ठेवायची असेल तर कोणते दोन नियम पाळायचे आहे ती तुम्हाला व्हिडिओ समजणार आहे. आजच्या आज संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना खुशखबर त्या ठिकाणी मिळत आहे, कारण की मेसेजेस यायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर दोन नियम लक्षपूर्वक ऐका, कारण की दोन नियमांच्या आधारे पैशांचं वितरण सुरू आहे. आता जर तुम्हाला अपात्र व्हायचं नसेल, दिवाळी बोनस जर मिळवायचा असेल तर ते कोणते दोन नियम आहेत, ते कशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी पाळायचे आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्हाला बोनस मिळतो आहे, बोनसची यादी कशी आहे, लक्षपूर्वक आता टप्प्याटप्प्याने माहिती देतो. पहा, व्हिडिओ फक्त दोनच मिनिटं राहिलाय. पहा, लाडक्या बहिणींसाठी आज खरोखर वितरण करण्याचा निर्णय जो आहे सकाळीच घेण्यात आलाय. चोवीस तास बँका सुरू ठेवा, बँकांना कडक आदेश देण्यात आले. सुट्टी असो काही असो, पैशांचं वितरण झालं म्हणजे झालंच पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यामुळे आजच्या आज सगळ्या जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण सुरू झालं आहे. मेसेज यायला सुरुवात झाली आहे. पण बोनसची जी यादी आहे बघा, बऱ्याचशा महिलांना मेसेज येणार नाही, कारण की बोनसच्या यादीमधून सरसगट महिलांना गायब करून टाकले, महिलांची नावं कट झाली आहेत. पण आता बऱ्याचशा महिला आता मग असं म्हणतील की आम्हाला सगळे पैसे आलेले आहेत योजनांचे, मग आम्हाला बोनस आपोआप मिळेल. पण पहा, बोनस आपोआप मिळणार नाहीये, कारण की दोन दिवसापूर्वी सव्वीस लाख महिला अपात्र केल्या, त्यानंतर बोनसची यादी तयार झाली, बोनसच्या यादीतून असंख्य महिलांना वगळण्यात आलं आहे. ते नावं ती नावं फिक्स करत असताना दोन नियम लक्षात घेतले आहे. म्हणजे दोन नियम दोन नियम असे आहेत की ज्यामुळे बहिणींची नावे आता कट झालेली आहेत. मग ते दोन नियम नेमकं कोणते आहेत, दिवाळी बोनससाठी कोणते नियम लागू केलेत, कोणत्या अटी असणार आहेत, कोणत्या बहिणीला बोनस येतोय, कोणत्या बहिणीला बोनस येणार नाही, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. दोन नियम लक्षपूर्वक तुम्ही ऐकायचे आहे, कारण की हे दोन नियम जर व्यवस्थित ऐकले तर कदाचित तुम्हाला आजच्या आज दोन तुम्हाला पाच हजार पाचशेचा मेसेज मिळणार. आता दिवाळी बोनसच्या यादीत नाव लावण्यासाठी कोणते दोन नियम आहेत तर पहा, पहिला नियम लक्षपूर्वक ऐकायचा. पहा, जून दोन हजार चोवीसला लाडकी बहीण योजना सुरू झाली. जून दोन हजार चोवीसला लाडकी बहीण योजना सुरू झाली म्हणजे जूनमध्ये फॉर्म भरला, कुणी जुलैमध्ये भरला, कुणी ऑगस्टमध्ये भरला. आता लक्षपूर्वक ऐका, बऱ्याचशा महिलांनी काय केलं, जूनमध्ये फॉर्म न भरता जुलैत भरला, काही फार ऑगस्टमध्ये भरला, काही फार सप्टेंबरमध्ये त्या ठिकाणी डेट वाढून दिली ती तेव्हा भरला. आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे, आता महिलांच्या खात्यावर पैसे कशा पद्धतीने आले त्यानुसार त्यांना दिवाळी बोनस मिळणार आहे का नाही हे ठरणार आहे. आता पहा, बऱ्याचशा महिलांनी काय केलं होतं, जूनचा फॉर्म सोडून दिला, जुलैमध्ये भरला, जुलैमध्ये भरला, काहींनी ऑगस्टमध्ये भरला. आता ज्यांनी जून आणि जुलैमध्ये फॉर्म भरला आहे त्यांना जूनपासून सप्टेंबरपर्यंतचे हप्ते येणं अपेक्षित होतं. म्हणजे आता पहा, हप्ते किती आले तो विषय वेगळा राहिला, पण फॉर्म कधी भरला हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही जूनमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्ही बऱ्यापैकी आता दिवाळी बोनसच्या यादी येण्यामध्ये तुम्हाला आता पन्नास टक्के तुमचं काम झालंय. ज्यांनी जुलैमध्ये भरला त्यांचंही नाव शंभर टक्के याच्यामध्ये येणार आहे. पण पुढची अडचण पहा, आता हा झाला पहिला नियम. पहिला नियम काय की ज्यांनी जून आणि जुलैच्या दरम्यान फॉर्म भरलाय दोन हजार चोवीसमध्ये त्यांना हे पैसे त्या ठिकाणी मिळतील. पण मिळतील म्हणजे फिक्स नाही झालं, परत अजून दुसऱ्या नियमात पण तुम्ही बसणं गरजेचं आहे. दुसरा नियम काय सांगतो, भले तुम्ही जूनमध्ये फॉर्म भरला किंवा जुलैमध्ये फॉर्म भरला तर आतापर्यंत हप्ते किती आले बघा, जून दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पंधरा हप्ते जमा झाले. पहा, जून ते जून बारा, नंतर जुलै ऑगस्ट सप्टेंबर असे तीन, असे बारा आणि तीन पंधरा हप्ते आतापर्यंत आले. तुमच्या खात्यावर जर पंधराच्या पंधरा हप्ते अखंडितपणे जमा झाले असतील, म्हणजे कुठलाही खंड न पडता, कुठलाही काही न होता जर जमा झाले असतील तर आणि तरच तुम्हाला बोनस मिळण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, सगळे हप्ते जमा झाले याचा अर्थ काय की तुम्ही सगळ्या बाबतीमध्ये पात्र आहात, तुम्ही कुठल्याच गोष्टीत अपात्र नाही आहेत, तुम्हाला सगळ्या नियमाचे तुम्ही पालन केलेलं आहे, तुम्ही सगळ्या नियमात बसत आहे, तुमचं उत्पन्न सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, म्हणूनच तुम्ही त्या योजनेत बसलेले आहेत आणि म्हणूनच तुम्हाला सगळे पैसे आले आहेत. आता बऱ्याचशा बहिणीला काय झालं, जो या या वर्षीच आपण बोलतोय दोन हजार पंचवीसचं, जून जुलै ऑगस्टचे हप्ते आले नाही, डायरेक्ट सप्टेंबरचा हप्ता झाला. म्हणजे ऐंशी टक्के महिला अशा आहेत की ज्यांचे चार पाच महिन्यापासून हप्ते बंद होते, पण अचानक सप्टेंबरचा हप्ता आला. तर लक्षात घ्या, अशा प्रकारची जर कोणाची केस असेल तर शंभर टक्के त्यांना पैसे येणार नाहीये. ज्या महिलांना निरंतर नियमित पैसे पहिल्यापासून शेवटपर्यंत आले आहे त्यांनाच पैसे मिळणार आहेत असं सरकारनं सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आता कमेंट करायचं आहे की तुम्हाला जूनपासून सप्टेंबरपर्यंत सगळ्याच्या सगळे हप्ते आलेले आहेत का, कुठे एखादा खंड पडला होता का, खंड पडला असेल तर तो का पडला होता, हे सगळं सविस्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला बोनस मिळवायचा असेल तर तुम्हाला आम्ही कमेंटमध्येच त्या ठिकाणी उत्तर देणार आहोत, त्यामुळे कमेंट नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.